Khalapur तालुका हा हा या राज्यातला सर्वात मोठा घाट क्षेत्र असलेला तालुका आहे. खंडाळा घाटामध्ये प्रचंड प्रमाणात अपघात होत असतात. तालुक्यामध्ये एकही अत्याधुनिक सरकारी रुग्णालय नसल्यानं अपघातग्रस्तांना उपचारासाठी मुंबई किंवा पुण्यामध्ये घेऊन जावं लागतं. KHALAPUR तालुक्यात उपजिल्हा रुग्णालय मंजूर झालेलं असून सुद्धा अजूनही सदर रुग्णालयाचं काम सुरू झालेलं नाही आहे. त्यासाठी आम आदमी पार्टी सतत पाठपुरावा करत आहे आणि रुग्णालय तातडीनं सुरू करण्यात यावं, अन्यथा आम आदमी पार्टीतर्फे उपविभागीय अधिकारी, सार्वजनिक बांधकाम विभाग खालापूर यांच्या कार्यालयाच्या समोर उपोषण करण्यात येईल, असा इशारा आम आदमी पार्टी प्रदेश संघटन डॉक्टर सचिव पठाण यांनी दिला आहे. खंडाळा घाटामध्ये एक्सप्रेस हायवे असेल किंवा जुना राष्ट्रीय महामार्ग असेल, इथे प्रचंड प्रमाणात अपघात होत असतात. रुग्णांना तातडीची सेवा मिळावी ह्यासाठी पालीफाटामध्ये उपजिल्हा रुग्णालय तातडीनं बनवणं गरजेचं आहे आणि त्या अनुषंगानं शासनानं पावलं उचलावीत, असं आम आदमी पार्टी खोपोली शहराध्यक्ष गयासुद्दीन खान यांनी म्हटलंय.
नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आलेलो आहोत उपविभागीय अधिकारी, सार्वजनिक बांधकाम विभाग, KHALAPUR तालुका यांच्या कार्यालयाच्या येतो. KHALAPUR तालुक्यामध्ये ह्या राज्यातील सर्वात मोठा घाट रस्ता जो आहे, खंडाळा घाट, या KHALAPUR तालुक्यातून जात आहे. त्या घाटामध्ये प्रचंड प्रमाणात अपघात होत असतात आणि तेथे इमर्जन्सीमध्ये रुग्णांना मुंबई आणि पुणे येथे हलवावे लागतं. त्यासाठी KHALAPUR तालुक्यात एक अत्याधुनिक उपजिल्हा रुग्णालय व्हावे यासाठी आम आदमी पार्टी मागील दोन वर्षापासून पाठपुरावा करत आहे. त्यासाठी आज आम्ही सार्वजनिक बांधकाम विभाग KHALAPUR यांच्याकडे आलो होतो. KHALAPUR तालुक्यात उपजिल्हा रुग्णालय सँक्शन झालेले आहे, पण त्याचे काम अजून सुरू झालेले नाही आहे. त्यासाठी आम्ही पाठपुरावा करत आहे व लवकरात लवकर काम सुरू करावं यासाठी आम्ही त्यांना आज आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. पुढील एक महिन्यामध्ये आम्ही सदर रुग्णालयाचे काम सुरू करू असे आश्वासन आम्हाला उपविभागीय अधिकारी यांनी आज दिलेले आहे आणि आम्ही लवकरच ते हॉस्पिटल सुरू होईल अशी आशा बाळगतो. तसं न झाल्यास आम आदमी पार्टीतर्फे आम्ही आंदोलन करणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.